मागचं वर्ष शेतकऱ्यांसाठी अत्यंत अडचणीचं गेलं गारपीट वादळ भाव नसणं म्हणजे आता कापसाला भाव नाही सोयाबीनला भावने तूरला नाही कांद्याला नाही शेतकरी ठार मेला आहे एका बाजूला महागाई वाढते आणि शेतमालाला नाही अशी विचित्र स्थिती आता आहे सरकार मदतीला यायला या तयार नाही एक बोचकं घोषणा करतात आणि त्याची अंमलबजावणी नीटपणे खालपर्यंत होत नाही असा अनुभव आहे पुढील वर्षीही यापेक्षा काही वेगळी स्थिती राहील असं नाही आहे कारण निवडणुकांची आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिताच्या कालखंडामध्ये मग काही निर्णय शेतकरी हिताचे किंवा हे अन्य घेता येणार नाही मग शेतकऱ्यांचे आत्ताचे जशी लूट चालू आहे तशीच पुढच्या कालखंडामध्ये ही लूट चालू राहील एका प्रकारे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाही पण सरकार मस्त आहे स्वस्त आहे सरकारला काही घेणं देणं नाही आणि त्यामुळे पुढच्याही वर्षी हे सरकार निवडणुकांमध्ये राहील याची शक्यता मला वाटत नाही पुढच्या वर्षी नवीन वर्षामध्ये आमचं महाविकास आघाडीचं सरकार येईल असा मला विश्वास आहे